पंजाब जी देशमुख दिल्ले आहे त्याच अमरावती जिल्ह्यामध्ये आज नेमका काय प्रकार चालू आहे हे तुम्हाला माहिती आहे आज एखादा बाबा आबू या अमरावतीच्या मातीमध्ये येतो आणि तुम्ही आम्हाला सांगतो की आमच्या विद्यार्थ्यांनी वर्षभर अभ्यास नाही केला तरी बेहतर परंतु पिंडीला जर तुम्ही एखादा बेलाचं पान आणि त्याला सहज लावाल तर तुमचा मुलगा तुमची मुलगी वर्षभर अभ्यास न करता सुद्धा पास होऊ शकतो अशा प्रकारचे अंधश्रद्धा या अमरावतीच्या मातीतून पसरवणं चालू आहे ज्या बहुजन समाजाचा इतिहास आहे ज्या बहुजन समाजाच्या तुकोबा राहानी सांगितलं की असाध्य करता असं कारण अभ्यास म्हणे जर असाध्य करायची असेल तर त्यासाठी अभ्यास आणि अभ्यास हा एकमेव पर्याय आहे त्या बहुजन समाजाला भंडवण्याचा आणि घंडवण्याचं काम हा प्रदीप मिश्रा करतोय ज्या अमरावतीच्या मातीमधून गाडगेबाबांनी संदेश दिलाय भटजीची एक लाईन हाय घे चमचा टाक पाणी भटीची एक लाईन हाय घे चमचा टाक पाणी दोन चमचे पाणी टाकून पाच रुपयाचे सत्यनारायण वाचून इथले भटजी करोड रुपये कमावते तुम्ही कसले रे भयताड बहुजन तुमच्या घरात का घुसला सत्यनारायण सत्यनारायण ही देवाची भक्ती नाही तो चिवत्याचा बजार आहे ती भटा रोजगार हमी योजना आहे या शब्दामध्ये त्यांनी संबंध महाराष्ट्राच्या अंधश्रद्धेमध्ये गाडगेबाबांनी के प्रहार केला आज त्याच गाडगेबाबांच्या मातीमध्ये जर कुणीतरी येतो आणि कमरेला बेलपत्र बांधून झोपल्यानं जर लेकर होत म्हणत असेल तर, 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 तर तुमच्या आमच्यासाठी सर्वात मोठी खंततेची गोष्ट आहे आणि त्याचा निषेध हा वेळोवेळी केला पाहिजे आणि तो निषेध करण्याकरता तुम्ही आपण या ठिकाणी एकत्रित झालेला आहोत आणि त्याही पलीकडे जाऊन त्या, पली त्या प्रदीप मिश्रांना ज्या करण्यासाठी बोललेलं आहे त्यांनी त्यावर बोललो बोललं पाहिजे अहो तुम्ही धर्माचा प्रचार जर करतो म्हणता तर तुम्ही धर्माबाबत बोला ना तुम्ही कशाला संविधानावर घसरता की चिडिया को सोने का शेर बनाना आहे संविधान बदलो यारो, हिंदु बनाना है, अश्चा गरता साल या यार हिंदू राष्ट्र बना आहे अशा प्रकारची वल्गना जर करत असाल तुम्ही तर आम्ही देखील तुम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देऊ पाहतोय की विनाशाशी जर आमच्या नाते जोडले असते तर आम्ही घरात सापही ही पाळले असते विनाशाशी जर नाते जोडले असते तर आम्ही घरात सापही पाळले असते अरे संविधान जाळणारी आणि संविधान बदलण्याची भाषा करणार आम्ही जर हाती आमचा इतिहास घेतला तर तुम्हाला घरात घुसून मारण्याची सुद्धा धमक या शिवांच्या मावळ्यांमध्ये या गाडगेबाबांच्या विचारांमध्ये आहे यासाठी इथून पुढं ऐपत राहून बोलणं गरजेचं आहे तुम्हाला जेवढं काम सुपवलं आहे समाजाला तेवढं तुम्ही करावं इथून पुढं आमच्या संविधानाच्या विरोधात आमच्या समाजाच्या विरोधात आमच्या समाजाला ज्या अंधश्रद्धेच्या नादाला लावण्याचं काम तुम्ही करतायत तो प्रयत्न तुम्ही इथून पुढं थांबवला पाहिजे हा सर्व आमच्या समविचारी संघटनांच्या वतीने तुम्हाला सर्वांना सर्वांच्या वतीने त्या प्रदीप मिश्रा आणि त्या भैया भावींना या ठिकाणी इशारा देतो आणि तुम्हाला सर्वांची रजा घेतो थांबतोय जय जिजाऊ जय महाराज जय